नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे एकदम कमी साहित्यामध्ये झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने चिकन पुलाव. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन पुलाव बनवण्यासाठी इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तांदूळ आहे हा. ही मी आता तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, इथं मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून हे तांदूळ वीस ते पंचवीस मिनिट मी भिजवून घेणार आहे. आता इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथं मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये मी तीन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. एक चमचा जिरे, एक स्टार फूल, दालचिनी आणि दोन तेजपत्ते आणि दोन तीन लवंग. सर्व तेलामध्ये छान असं फुलल्यानंतर तर यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ते तेलामध्ये घालून घेत आहे. तर इथं मी मीडियम साईजचे दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये घालून घेऊ आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, मी कांदा दोन ते तीन मिनिट असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ते घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ आणि छान असे तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट छान अशी तेलामध्ये परतून झालेली आहे. इथं मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेत आहे. हे पण छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. इथं टोमॅटो ते छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे आहेत. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा मीठ घालून घेत आहे. हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व मसाले मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे दही घालून घेत आहे. दही पण मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि इथं आता मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते घालून घेत आहे. हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. इथं मी अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता तांदूळ. हे बघा, मसाल्यामध्ये छान असं चिकन मिक्स झालेलं आहे.
यावर मी कुकरचं झाकण अल्ला ठेवून पाच मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. हे बघा, पाच मिनिट झालेले आहेत, वाफ काढून घेतलेली आहे. हे मिक्स करून घेऊया. आता आणखीन हे चिकन मी दहा मिनिट वाफवून घेणार आहे. आता यावर मी कुकरचं झाकण ठेवून मीडियम गॅसवर दहा मिनिट चिकन वाफवून घेणार आहे. हे बघा, दहा मिनिट झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथं मी दहा ते पंधरा मिनिट चिकन छान असं वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी तांदूळ भिजवून घेतलेले ते घालून घेत आहे. हे बी छान असं तांदूळ चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, इथं मी तांदूळ छान असं चिकनमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. मी तांदूळ दीड गिलास घेतले होते, तर पाणी मी दोन गिलास घालून घेत आहे. पाणी गरमच वापरायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा बिर्याणी मसाला घालून घेत आहे. हे बी मिक्स करून घेऊया. तर यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे, तुम्ही चेक करून मीठ घालून घ्या. इथं मी थोडं अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. हे बी मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी उकळी आलेली आहे. तर कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, इथं मी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, चिकनचा पुलाव मस्त असा तयार झालेला आहे आणि आपलं चिकन पण छान असं शिजलेलं आहे. सुरुवातीला आपण चिकन शिजवल्याने हे झटपट असा चिकन पुलाव तयार होतो. बघू शकता किती छान असं दिसत आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर हा आपला झटपट असा चिकन पुलाव तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.